एम पी एस सीची तयारी करणाऱ्या तरुणाची
लग्नपत्रिका व्हायरल. लिहिलंय काही असं की तुम्ही सुद्धा पाहून पोट धरून हसाल. सोशल मीडियावरती गेल्या काही दिवसात बऱ्याच लग्नपत्रिका व्हायरल झाल्या आहेत. आतासुद्धा अशाच प्रकारची एक लग्नपत्रिका सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. लग्नात काहीतरी हटके करण्याचा प्रयत्न अनेकांचा असतो. यात लग्नपत्रिका ही अपवाद नाहीत. कधी लग्नपत्रिकाच विचित्र असते तर कधी त्यातील मजकूर. अशा कितीतरी लग्नपत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या आहेत. यात आता आणखी एक लग्नपत्रिकेची भर पडलेली आहे. सोशल मीडियावरती गेल्या काही दिवसात बऱ्याच लग्नपत्रिका व्हायरल झाल्या आहेत. आतासुद्धा अशीच एक लग्नपत्रिका सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. प्रत्येकजण लग्न करतो, परंतु प्रत्येकाचे लग्न प्रसिद्धीच्या झोतात येत नाही. केवळ अशाच लोकांची लग्न चर्चेत येतात जे एकतर श्रीमंत किंवा सेलिब्रिटी आहेत. अशातच लोक त्यांचे लग्न प्रसिद्ध करण्यासाठी काहीही करू लागले आहेत. काही लोक लग्नात पैसे खर्च करून प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा प्रयत्न करतात, तर काही जणांना खास ठिकाणी लग्न करून लोकांच्या नजरेत यायचं असतं. तसं आजकाल चर्चेत येण्याचे आणखी काही मार्ग खूप प्रचलित आहेत आणि लग्न म्हणजेच लग्नपत्रिका. लोक त्यांच्या लग्नाची पत्रिका अनोख्या पद्धतीने छापत आहेत. आजकाल अशीच एक लग्नपत्रिका सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत आहे, जी पाहिल्यानंतर नेटकरी आश्चर्य व्यक्त करत आहेत. लग्नाचे निमंत्रण देण्यासाठी आकर्षक निमंत्रण पत्रिका देण्याकडे अनेकांचा कल असतो. निमंत्रण पत्रिकेत काहीतरी हटके असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यांचं खास ट्रेडही असतात. पर्यावरणपूरक लग्नपत्रिका, हस्तलिखित टाईप किंवा अगदी जुन्या पद्धतीने सुद्धा चिठ्ठी लिहिल्यासारख्या पत्रिका आपल्याला पाहायला मिळतात. अशा वेळी नवरदेवाची बाजू वरचढ दाखवण्यासाठी अनेकदा वर पक्षाकडून प्रयत्न केले जातात. प्रत्यक्षात नवरदेवाच्या नावाच्या बाजूला त्याच्या पदवीचा, नोकरीचा उल्लेख केला जातो. अशाच एका परीक्षेचा अभ्यासक्रम करणाऱ्या तरुणाच्या लग्नाची पत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. ही पत्रिका वाचून तुम्ही सुद्धा पोट धरून हसाल. या पत्रिकेत पाहू शकता तुम्ही, अमोल एम पी एसची प्रिपरेशन असं लिहिलेलं असून अधिकारी झाला नाही मात्र परीक्षेचा अभ्यास करतोय असं लिहिलेलं आहे. ही पत्रिका वाचून अनेकांना हसू सुटलेलं आहे. तर ही लग्नपत्रिका पाहून काही जण आश्चर्यचकित सुद्धा झाले आहेत. सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती या लग्नपत्रिकेची खूप चर्चा होत आहे. या अनोख्या लग्नाचे कार्ड सोशल मीडियावरती गावठी शबो नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आले आहे. आत्तापर्यंत अनेक लोकांनी कमेंट आणि याचं कौतुक करताना टीकासुद्धा केली आहे. तर या लग्नपत्रिकेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.